शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. मी आत्ता पपईच्या प्लॉटमध्ये आलो आहे. तुम्ही ह्या पपईचं जर सेटिंग बघितलं तर सेटिंग अतिशय प्रॉपर आहे आणि हाईट साधारणतः आता पाच फुटाच्या आसपास हाईट आहे, पाच साडेपाच फूट. ज्या शेतकरी बांधवांची पपई ही मेच्या पुढे म्हणजे एप्रिल मेच्या पुढे लागवड झालेली असेल अशा शेतकरी बांधवांनी पपई पिकामध्ये सगळ्यात जिकरीचं काम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे पपईची हाईट स्टॉप करणे. ही हाईट काही काळासाठी याच ठिकाणी स्टॉप झाली पाहिजे. त्याच्यासाठी आपण काय करू शकतो? याच्यासाठी आपल्याकडे तीन औषधं आहेत जी मार्केटमध्ये तुम्हाला सहजतेने उपलब्ध होतील. या तिघांचा वापर करायचा आहे, पण कसा करायचा ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. पहिलं औषध आहे जे अतिशय सहजपणे मिळेल, लिहोसिन, ज्याच्यामध्ये क्लोरोमॅक्वेट क्लोराईड आहे फिफ्टी पर्सेंट. साधारणतः ह्या स्टेजला जर तुमचा प्लॉट असेल, लिहोसिन अडीचशे मिली, झिरो बावन्न चौतीस चार किलो आणि ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो, झिरो बावन्न चौतीस चार ते पाच किलो घेतलं तरी चालेल. हे पहिलं काम जे तुम्ही ड्रिपने सोडू शकता. दुसरं औषध ज्याचं नाव आहे घरडा कंपनीचं चमत्कार मॅपिक्वेट क्लोराईड, पण याचं ड्रिंचिंग न करता जर तुमची हाईट तरी थांबत नसेल तर फक्त फवारणीमध्ये वापर करा. तीस मिली चमत्कार सोबत झकास गोल्ड जर मिळालं तर पाच मिली, झिरो बावन्न चौतीस शंभर ग्राम आणि स्टिकर, हे दुसरं औषध आहे. तिसरं जे औषध आहे त्याचा फक्त एकदाच वापर करायचा, त्यापेक्षा जास्त वेळा वापर करू नका. आणि त्याचं नाव आहे पॅक्लोब्युट्राझॉल. हा कंटेंट आहे, ताबोली नावाने तुम्हाला मिळेल, डोंगल नावाने तुम्हाला मिळेल. याचा वापर साधारणतः चाळीस मिली प्रति एकर तुम्ही ड्रिपने करू शकता. चाळीस ते पन्नास मिली, खूप जास्त हाईट असेल तर शंभर मिली, यापेक्षा जास्त वापर नसावा, पण चाळीस ते पन्नास मिलीमध्ये सफिशियंट होईल, ज्या ज्याच्याने आपल्याला वाढ थांबवता येईल. सोबत झिरो बावन्न चौतीस चार ते पाच किलो आणि ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो हे देण्याचा प्रयत्न करा. पपई पिकामध्ये पाच साडेपाच फूटच्या नंतर जी हाईट आहे ही फार स्लोली जायला पाहिजे, फळांची थोडी गर्दी झाली पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी फुलगळ होणार नाही आणि तुम्हाला उत्पादन जे आहे प्रति एकर जास्तीत जास्त मिळेल. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगाल मित्रांनो. आवडला असेल तर शेअर करा, कमेंट्समध्ये तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. धन्यवाद.